नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करायला एकदम सोपा, मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडणारा हेल्दी आणि टेस्टी रवा केकची रेसिपी पाहणार आहोत. हा केक अगदी नवे शिकेही अगदी सहज बनवू शकतील. केक बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि केक बनवताना आपल्याला भांडीही खूप लागत नाही. घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा केक तयार होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. केक बनवण्यासाठी इथं मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे आणि हा रवा मी चाळून घेतलेला आहे. बाउलमध्ये रवा काढून घ्यायचा आणि त्याच कपाने वन थर्ड कप आपल्याला इथं साखर घ्यायची आहे. इथं पिठी साखर न वापरता मी रेग्युलर साखरच वापरलेली आहे. आता त्याच कपाने आपल्याला कोमट दूध आहे ते एक कप घ्यायचं आहे. तर यामध्ये लागल तसं दूध घालून आपण रवा आणि साखर भिजवून घेणार आहे. एकाच वेळी सगळं दूध न घालता थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि थोडासा सैलसर असा आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तर मी सैलसर रवा भिजवून घेतलेला आहे. रवा भिजवून मी प्लेन करून ठेवला. आता यावरती झाकण ठेवून वीस मिनिट मी रवा भिजण्यासाठी ठेवणार आहे. वीस मिनिट झालेले आहेत. आपण यावरती झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता मस्त रवा भिजलेला आहे आणि मगाशी थोडासा सैलसर होता, आता घट्टसर झाला. तर पुन्हा एकदा सगळीकडून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बॅटर तयार आहे. बॅटर केकचं तयार करण्याच्या अगोदर गॅसवरती आपल्याला कुकर प्रीहीट करायला ठेवायचा आहे आणि कुकरची रिंग आणि शिट्टी काढून ठेवायची आहे. कुकरच्या आतमध्ये वाटी किंवा स्टँड ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपण पाच मिनिट कुकर प्रीहीट करून घेणार आहे. आता जे केक बॅटर आहे ते सगळं केक बॅटर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा इथं मी सगळं बॅटर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि जे मगाशी थोडंसं दूध शिल्लक राहिलं होतं तेही घालून घ्यायचं आहे, कारण आपला रवा फुगल्यामुळे थोडासा घट्टसर झालेला आहे. आता त्याच कपाने आपल्याला वन थर्ड कप इथं मी म्हशीच्या दुधाची साई घेतलेली आहे. साई शक्यतो फ्रेश असावी म्हणजे आपल्या केकला आंबटसर वास येत नाही. आता आपण यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि वन टीस्पून इथं बेकिंग पावडर वापरणार आहे आणि चमचे आहेत ते असे सपाट भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन चार थेंब मी व्हॅनिला एसेन्स घातलं आणि यानंतर तीन चार थेंब आपल्याला लिंबू घालायचा आहे. लिंबूमुळे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा लगेच ॲक्टिव्ह होतो आणि केक फुगला जातो. आंबट न होता फक्त बॅटर आपल्याला अगदी थोडंसं फुलण्यासाठी इथं लिंबू वापरायचं आहे. मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. इथं मी केक टिनला बटर पेपर आणि तेल लावून टीन तयार करून घेतला होता. त्यामध्ये तयार केक बॅटर घातलं आणि तीन चार वेळा असं केक टीन टॅप करून घेतला आणि एक चमचा इथं मी तुटीफुटी घेतलेली आहे ती केकवरती सगळीकडे घालून घेतली आणि इथं तुम्ही तुटीफुटी किंवा ड्रायफ्रूट्स घालू शकता. प्रीहीट झालेल्या कुकरमध्ये आपण सावकाश असा हा केक टीन ठेवून घ्यायचा आहे आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनिट आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. बघा, पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. मी कुकरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा केक आपला इथं बेक झालेला आहे. आता केक खालपर्यंत बेक झाले का हे पाहण्यासाठी इथं मी टूथपिक केकमध्ये इन्सर्ट केली, काढली तर अजिबात याला ओलसर बॅटर चिटकलं नाही, म्हणजे आपला केक परफेक्ट असा बेक झालेला आहे. केक टीन आहे तो कुकरमध्ये काढून आपण थंड होण्यासाठी ठेवूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. केक टीन कुकरमधनं बाहेर काढल्यानंतर त्यावरती नॅपकिन ठेवून आपण टीन आहे तो तो थंड होण्यासाठी ठेवूया, कारण गरम केक असताना जर आपण कट केला तर त्याचे केक क्रम्स जास्त निघतात. केक थंड झालेला आहे. आता चाकूने मी केक टीनवरून चाकू फिरवून घेतला, म्हणजे क साईडला जरी बॅटर चिटकलं असलं तरी अगदी व्यवस्थित असा चाकू फिरवल्यामुळे केक निघतो. आणि चॉपर बोर्डवरती मी केक टीन पलटी करून घेतला. सावकाश असा आपल्याला लावलेला बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त केक आपला बेक झालेला आहे आणि साईडनेही पाहू शकता की अगदी छान अशी केकला जाळी आलेली आहे. अगदी हलका फुलका मस्त केक आपला इथं बेक झालेला आहे. आता हा केक आपण मी तुम्हाला केक कट करून दाखवते. कट केक करताना लक्षात येत आहे अगदी छान मऊ लुसलुशीत असा आतून केक तयार झालेला आहे. आणि हा केक बनवण्यासाठी आपण मैदा किंवा केक प्रेमिक्स वापरत नसल्यामुळे अगदी छान हेल्दी असा हा केक आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इथं केक तयार झालेला आहे. आणि हा केक बनवण्यासाठी आपण जास्तीचं काहीही साहित्य न वापरता अगदी घरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा केक बनवलेला आहे. अगदी छान तयार होतो आणि जाळीदारही होतो. एकदा या पद्धतीने तुम्ही केक नक्की करून पहा, घरामध्ये खूप सगळ्यांना आवडेल. पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इथं आपला केक तयार झालेला आहे. आणि आपल्या या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की केक करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.